तर नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आणि एकदम जबरदस्त विषय घेऊन आलो होतो मित्रांनो, कारण की हा सगळ्यात महत्वाचा व्हिडिओ असल्यामुळे मित्रांनो तुमचे पाहुणे असतील, त्यांचं नवीन घराचं काम चालू असेल किंवा तुमचं पण काम चालू असेल, तुम्ही सेव्ह करून टाका आणि ज्यांचं काम घराचं काम चालू असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करीत चला, जेणेकरून त्यांच्या लोक आपला व्हिडिओ गेल्यानंतर त्यांचं घराचं काम मजबूत आणि एकदम टिकाऊ होईल. त्याच्याकरता हा व्हिडिओ महत्वाचा आहे मित्रांनो आणि शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आज मी एक नवीन आणि एकदम चांगला विषय घेऊन आलो होतो मित्रांनो, कारण की मी दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ सोडला होता का आपण स्लॅबसाठी सिमेंट कुठल्या प्रकारचं वापरला पाहिजे. तर बऱ्याच मित्रांची मला कमेंट आली म्हणे किरण भाऊ आपण सिमेंट तर वापरतोच म्हणे, पण सगळ्यात महत्वाचं आपण कुठलं केमिकल त्या सिमेंटमध्ये स्लॅबमध्ये टाकलं पाहिजे जेणेकरून आपल्या स्लॅबची गजाची आणि म्हणजे लाईफ पण वाढेल आणि स्लॅबची टिकाऊपणा पण चांगला होईल. तर आता आपल्या सोबत राहुल मिस्त्री आपल्याला एकदम व्यवस्थित आणि एकदम सुंदर आणि सोप्या भाषेत सांगतील, तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगतील की आपण कुठलं केमिकल वापरलं पाहिजे. तर राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
तर राहुल मिस्त्री आपल्या मित्रांना एकदम सोप्या आणि साध्या भाषेत सांगून टाका की आपण त्यांनी त्यांच्या स्लॅबसाठी कुठलं केमिकल वापरलं पाहिजे.
सर्वात प्रथम आहे ना, आपण सिमेंटची चॉईस केली तर आपल्याला कोणतीही कंपनी सांगते की आपण केमिकल वापरलं पाहिजे. तर आता काही दुकानदार काय म्हणतात, तुम्ही चांगल्या क्वालिटी सिमेंट घेतलं समजा कवच असं त्याच्यात टाकून येत राहतं, पण त्याच्यात पाहिजे त्या प्रमाणात टाकेल नाही राहत.
बरोबर
त्याकरता आपल्याला केमिकल वापरणं हे स्लॅबसाठी एकदम आवश्यक आहे, जेणेकरून त्याची जर समजा आपली साठ टक्के मजबूती होत असेल तर काय आपण जर केमिकल टाकले तर त्याची गुणवत्ता आणखी वाढेल आणि आपलं काम एकदम मजबूत आणि क्वांटिटी होईल.
बरोबर बरोबर.
तर आता मी सर्वात प्रथम सांगतो, ज्यावेळेस आपण केमिकल वापरणार आहे तर ते केमिकल जर वापरलं तर आपल्याला कमीत कमी पाच ते सहा लिटर पाणी कमी लागणार आहे. म्हणजे जर आपण साधा माल जर कालवला तर आपल्याला पाच ते चाळीस लिटर पाणी लागतं, पण हे जर टाकलं तर आपल्याला पाच ते सहा लिटर पाणी हे प्रत्येक बॅगला कमी लागणार आहे.
बरोबर.
पाणी कमी लागलं म्हणजे आपल्या घरावर जे क्रॅचेस जातात बारीक बारीक ते जाणार नाहीये आणि माल एकदम असा घट दायवाने होणार आहे, तेलकट होणार आहे, कारण त्याची क्वालिटी एकदम भारी होणार आहे कामाची. आणि ते केमिकल वापरल्यामुळे आपले जे गज असतात ते मावचेर म्हणजे पाणी जिरणार नाही ना मध्ये, तर मावचेर धरणार नाही, गजाची लाईफ वाढणार नाही, गज सिमेंट आहे ना एकदम मजबूत होणार आहे. पण त्याचबरोबर आपल्याला आहे ना व्हायब्रेटर वापरणं खूप गरजेचं आहे. आपला माल घट राहतो, व्हायब्रेटर जर वापरला तर त्याच्यात एअर बबल राहत नाही, म्हणजे आपला स्लॅब हा मजबूत होतो. आणि केमिकल वापरताना आम्ही भरपूर केमिकल वापरले, पण याचा रिझल्ट आहे ना इतर केमिकल पेक्षा चांगला आहे. लागलं तर तुम्ही वापरून पहा, कमेंटमध्ये सांगा, कोणी वापरला असेल ते मी सांगा. हे कॉन्स्टमेट कंपनीचं केमिकल आहे. तुम्ही प्रत्येक बॅगला एक बारीक पुडी ती सोडायची आहे, जेणेकरून आपल्या क्वालिटी आणि पाणी कमी लागणार आहे, क्रॅचेस कमी जाणार आहे आणि जो आपला गज राहतो तो याला आहे ना मावचर लागणार नाही, तो सडणार नाही. तुम्ही साध्या एखाद्या याच्यात जर पाणी टाकले, दोन ग्लास याच्यात पाणी टाका, एकाच्यात केमिकल टाकून तो बारीक तुकडा गजास टाका आणि एकाच्यात आहे ना तसंच केमिकल न टाकता आणि गजास तुकडा टाका, तर ज्याच्यात केमिकल टाकलं नाही तो आठ दिवसात सडून जाणार तो गज, पण याच्यात तुम्ही सहा महिने ठेवला तरी तो गज सडणार नाही. अशा क्वालिटीचं हे केमिकल आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो ज्या पद्धतीने आता आपल्याला राहुल मिस्त्रींनी केमिकलचे वॉटरप्रूफिंगचं काम करतं आणि याचे प्रोडक्ट पण भरपूर आहे वॉटरप्रूफिंगसाठी, स्लॅबसाठी. तर हे अतिशय छान प्रोडक्ट आहे. आम्ही याला भरपूर दिवसापासून याचा वापर करतो. दुसरे पण वापरले होते, पण त्याच्यापेक्षा याचा रिझल्ट आम्हाला चांगला वाटला, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत आणला. तर मित्रांनो, आम्हाला याचा रिझल्ट भेटला म्हणून आम्ही तुम्हाला सांगू राहिलो का तुम्ही असं म्हणशाल का तुम्ही कंपनीचा असं कुठलंच नाही. आम्हाला ज्या ज्या पद्धतीच्या, कारण की आम्ही इतक्या दिवसापासून काम करतो, जेवढा पण आम्हाला अनुभव आला असेल आम्ही तुम्हाला शेअर करतो. कारण की तुमचं घर चांगलं झालं पाहिजे हा आमचा प्रामाणिक हेतू असतो. कारण की तुमच्या आयुष्यभराची जी कमाई ना ती योग्य ठिकाणी आणि योग्य प्रमाणात जर लागली तर तुम्ही पण खुश राहू शकता तुमच्या घरामध्ये आणि तुमचं घर मजबूत झालं म्हणजे आम्हाला पण आनंद भेटू शकतो मित्रांनो.
आणि तुम्ही कोणते केमिकल वापरले हे बी कमेंट मध्ये करून सांगा.
ठीक आहे, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ महत्वाचा असल्यामुळे तुम्ही ना तुमच्या मित्रांना पण शेअर करीत चला मित्रांनो, आणि तुम्ही पण हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, फॉलो करायला विसरू नका मित्रांनो, कारण की ना घराच्या प्रत्येक स्टेपवरती तुम्हाला मी अतिशय महत्वाची व्हिडिओ आहे ना कंटिन्यू देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर मला फॉलो करून ठेवलं ना तर माझा सगळ्यात पहिला व्हिडिओ हा तुम्हाला येणार आहे मित्रांनो. तर धन्यवाद.